बालाजीराव जसं जसं फिरत आहे तसं तसं विरोधका विरोधकांच्या छातीमध्ये धडधड होत आहे. तो का होणार नाही? रस्ते, नाल्या, रोड तर सर्वजण करतात, परंतु मी म्हणतो बेचाळीस हेक्टर मध्ये आज एमआयडीसी जर मंजूर झाली, त्याच्या प्रशासकीय कामाचे म्हणण्याच्या आपल्या हातावर झाली. सुद्धा येत्या काळामध्ये मुखेडमध्ये सुद्धा येत्या काळामध्ये एमआयडीसीचं काम इथं होणार आहे आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा आपले बालाजीराव खतगांवकर करत आहे. जितके तत्पर काम आज आपले एकनाथजी शिंदे साहेब करतायत, त्याच्या दुपटीनं कागद फिरत काम सुद्धा आपल्या भागाचं बालाजीराव करत आहे.
बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया, मंजर नया.